हॅलो गाईज, आज शुक्रवार आहे. सो शुक्रवारी माझ्या मिस्टरांचा उपवास असतो, म्हणून मग सकाळी साबुदाणे वगैरे केले होते. संध्याकाळी मग भाकरीचा बेत केला. सो भाकरी बघा माझ्या कशी भाकरी करते. प्रत्येक प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे एक बोलतात ना टेक्निक असेल प्रत्येकाची करण्याची, माझी पद्धत वेगळी असेल. थोडंसं कालवून वगैरे नीट घेणं आणि थोडंसं त्याला जितकं मालिश करू ना तितकं चांगलं बनतं. आणि माझ्या मिस्टरांना भाकरी खूप आवडते, म्हणजे शिळी भाकरी तर खूप. म्हणजे जर मी आता रात्री भाकरी बनवले तर मी एखाद दुसरी भाकरी भाकरी एक्स्ट्रा बनवते, because त्यांना सकाळी खायचं असतं. आणि भाकरी बोलतात ना शिळी खावी, त्याच्याने आपली इन्सुलिन लेवल व्यवस्थित राहतं. ॲटलिस्ट एक भाकरी तरी सकाळी शा शिळी खाल्ली पाहिजे असं म्हणतात, असं मी ऐकलं आहे, माहीत नाही पण असं मे बी असेलही. मी असं की क्लेम करणार नाही की असं असेलच म्हणून, पण ऐकून आहे. आणि भाकरीमध्ये थोडासा गोडावा असतो ना, म्हणून मे बी असू शकतं. मग मी भाकरी म्हणजे आता किती भाकरी खाणार आम्ही दोघं, ते दोन मी दोन, एक अंदाजे. तर मी एखाद दुसरे एक्स्ट्रा भाकरी म्हणून सहा सात भाकरी बनवले. मग विचार केला चला बटाट्याची भाजी बनवूया. भाजी यांनी आणली होती, पण आता कापून भाजी करा रे म्हटलं जाऊ दे, लवकरात लवकर बनवूया, कारण की मला जेवण बनवायला उशीर झाला होता. आज साडेसात वाजता मी लागले होते कामाला. मग म्हटलं आठ वाजता तर भाकरी माझी चालू होते. म्हटलं चल बाबा पाणी येईल पुन्हा, मग उशीर होईल, म्हणून म्हटलं की पटापट करूयात. म्हणून भातासोबत त्यातच बटाटे लावून मोकळे केले. भाकरी वगैरे झाली. आता तुम्ही हे पाहिलात का मी भाकरी कशी टाकली? मी एका हाताने भाकरी टाकली, जी की खूप चुकीचं आहे. असं म्हणतात की एका हाताने भाकरी टाकू नये. मी प्रयत्न करते पण माझ्या हाताने कधीच जमत नाही आहे. मी दोन हाताने जेव्हाही टाकलेत ना, एक तर माझा हात भाजला आहे किंवा भा भाकरीचे तुकडे झालेत, म्हणजे एका हातामध्ये अर्धी भाकरी, एका हातात अर्धी भाकरी आली आहे. सो प्रयत्न चालू आहे, मे बी येईल मला, पण <laughs> बोलतात ना जमत नाही म्हणून मी जाऊ दे यार काय, म्हणून मी कधी कधी बनवतच नाही, म्हटलं दोन्ही हाताने ट्रायच करत नाही. पण माझी आई म्हणते की नाही तसं नाही टाकत, तसं तू ट्राय कर, शिक, काही होऊ दे. म्हणून मग म्हटलं चला करूया. मग तिथे दुसरीकडे भाजीची तयारी करून ठेवली होती, कांदा वगैरे कापून टमाट्याची प्युरी करून शेंगदाण्याचं कूट वगैरे बनवून ठेवलं होतं. आणि म्हटलं आज खरडा बनवूया, म्हणजे खरडा मीन्स ठेचा, आमच्या इथे खरडा बोलतात. सो म्हटलं खरड्याची तयारी करून ठेवूया. आणि मग मिरच्या वगैरे देठं वगैरे काढून ठेवली त्याचे सोबतच. आणि ही पहिली भाकरी फुगली माझी, बट तुम्ही बघताय का म्हणजे थोडीशी बाजूला कच्ची वाटते. माहीत नाही मला, माझी पहिली भाकरी नेहमी कच्ची दिसते मला. मे बी तवा नीट गरम होत नसावा किंवा माझं बनवण्यात काहीतरी फरक असेल. पहिलीच भाकरी माझी तशी बिघडते, बाकीच्या सगळ्या भाकरी छान होतात, म्हणजे असं मला वाटतं. आणि <laughs> घरातलीही म्हणतात की नाही भाकरी छान बनवतेस, पण माहीत नाही तुम्हाला कशी वाटते. मे बी छान बनवत असूया की नाही. पण असे भाकरी झाली. मग भाकरी बनवून झाल्यानंतर म्हटलं की चला भाजी करूया. आणि म्हणतात ना की <laughs> भाकरी बनवता बनवता ती भाकरीला मी शेकता शेकता व्हिडिओ बनवता बनवता मी भाकरी करपवली. मग म्हटलं आता माझे मिस्टर ओरडतील, पण तसं काय झालं, ते बोलले की चल जाऊ दे, नवीन नवीन शिकतेस तू भा ह्याचं म्हणजे व्हिडिओ बनवायचं चालेल. त्यांनी म्हणजे मदत केली मला व्हिडिओ बनवताना. मग रेडी वगैरे झालं होतं. तो ॲक्च्युली उठला होता म्हणून मग ते त्याला घेऊन बसले होते, त्याला खेळवत होते आणि तो ॲक्च्युली माझ्या मागे लागला होता की घे घे म्हणून, पण मी म्हटलं की नाही स्वयंपाक होऊ दे मग त्याला घेते. तरी पण त्यांनी थोडंसं त्याला फिरवून आले. मग तरीपर्यंत माझी भाजी झाली. म्हटलं एका बाजूला खरडा बनवूयात, मीन्स ठेचा बनवूयात. लसूण थोडे कमी होते घरामध्ये, म्हटलं की आता जेवढे आहेत तेवढ्यामध्ये ॲडजस्ट करूया. इथे एका बाजूला फोडणी देत होती, एका बाजूला ते. मला दोन कामं जमत नाहीत एका टायमाला, असं म्हणजे थोडंसं बोलतात ना भांबवल्यासारखं होतं. तरीही म्हटलं करूयात. म्हणजे कधी कधी असं होतं की दोन्हीकडे बघतोय, मग एकीकडे लक्ष आपलं विचलित होतं आणि एकीकडे बघत नाही आपण, असं होतं. म्हणून मग शेवटी तेच झालं. <laughs> मग भाजी थोडीशी ना खाली लागली नकळत. मग कांदा वगैरे टाकला आणि मग टमाट्याची प्युरी टाकली. टमाट्याची प्युरी वगैरे टाकली, जे की मला असं वाटतं बटाट्याची भाजी आणि भाकरी हे कॉम्बिनेशन थोडं चुकीचं आहे. मी ॲक्च्युली बटाट्याची भाजी केली ना तर मोस्टली पुऱ्या बनवते, मला पुरी जाम आवडतात म्हणून. तर म्हटलं जाऊ दे, ह्यांना भाकरी आवडते म्हणून भाकरी बनवली. आणि मग खरडा झाला. इथे खरड्याचे सगळे म्हणजे मिरच्या मस्त चांगले भाजले गेले होते. मग त्याला मस्तपणे वाटून घेतलं. मग वाटून घेताना थोडं मी सेंधा नमक यूज करते ना, सो सेंधा नमकचं प्रमाण थोडं जास्त घालावं लागतं. म्हणजे आपलं नॉर्मल मीठ आहे ना, एका चमच्यामध्ये जर ॲडजस्ट होत असेल तर हे सेंधा नमक थोडंसं जास्त घालावं लागतं. मग त्या हिशोबाने मी मीठ वगैरे घालून बनवून ठेवलं. हे बघा इथे मी <laughs> वाटण करेपर्यंत इथे थोडंसं खाली लागलं म्हणजे भाजीला. मग काळं मीठ घातलं, काळं मिरचू टाकलं आणि मग लाल तिखट आणि मग हे आपलं हळद आणि जे बोलतात ना गावाकडे स्पेशली आणि पुण्यात मिळतं माझ्या मते घरकुल मसाला, मुंबईत भेटतच नाही. सो मी म्हटलं मुंबईत भेटत नाही म्हणून मी गावी गेले होते आता रिसेंटली. सो तिथून मी घरकुल मसाल्याचे काहीतरी वीस पंचवीस पॅकेट्स घेऊन आली. म्हटलं भेटत नाही मुंबईमध्ये आणि त्याची चव खूप छान आहे म्हणून म्हटलं की ट्राय करूया. बटाटे ऑलरेडी शिजवून ठेवले होते भातासोबत, मग तेही टाकले. भाजी झाली. थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं होतं, बनवून ठेवलं होतं शेंगदाण्याचं कूट, पण जास्त नाही टाकलं because मला भाजी जास्त ग्रेव्ही बनवायची होती, थोडंसं म्हणजे पातळ बनवायचं होतं because डाळ नव्हती ना आणि मला डाळीशिवाय जमत नाही. म्हणून म्हटलं की चला आपण थोडंसं ग्रेव्ही टाईप न बनवता थोडीशी पातळ बनवूया भाजी. झालं तेवढं. मग थोडंसं घट्टच वाटत होतं मला, म्हणून म्हटलं जरा शेंगदाण्याचं कूट टाकून थोडी पातळ करूया. मग पातळ केली भाजी. इथे माझा खरडाही रेडी झाला. मग म्हटलं चला आता जेवूयात.
पाणी एकीकडे भरणं चालू होतं, म्हणजे कॉक चालू केला होता, पाणी चालू होतं. पाणी भरून झालं, माझा स्वयंपाकही रेडी झाला. आणि मग बाळाचंही स्वय स्वयं जेवण बनवायचं होतं, त्याचा कुकरमध्ये भात लावायची तयारी करून भात लावून ठेवायचा होता. हे बघा खरडा रेडी झाला आहे. थोडं बघा तुम्ही लसूण ह्यात कमी दिसते, because लसूण असलं ना तर छान दिसतं खरडा. ह्याला उकळी फुटली मस्तपणे. उकळी आल्याशिवाय मी कुठलं जेवणच जेवत नाही, म्हणजे चांगली उकळी येऊन एक पाच ते दहा मिनटं ठेवते. जर मी कुकरमध्ये बनवलं असतं ना तर मी त्याला एक शिट्टी घेतली असती, ही माझी ट्रिक. हे बघा जेवण झालं, भाकरी झाली. आणि मग म्हटलं रात्रीचं थोडंसं आम्ही रेग्युलर दूध पितो, मी आणि माझे मिस्टर, because दोघांनाही थोडी कॅल्शियमची कमी आहे. म्हटलं तर आज थोडं हळदीचं दूध पिऊयात, म्हणून हळदीचं दूध पिलं मस्तपणे छान. आणि मग झोपी गेलो. सो तुम्ही प्या <laughs> हळदीचं दूध बनवून, खूप हेल्दी असतं. खोकला सर्दी वगैरे झाली तर प्यायला चांगलं लागतं. मी आधीपासून दूध पिते रेग्युलर माझ्या आईकडे.